हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मी अश्विनी, तुमचं माझ्या ashu's creation या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळ्या प्रकारच्या कुर्तीचं कटिंग कसं करायचं हे पाहणार आहे. तर पहा, लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शॉर्ट कुर्तीचं कटिंग कसं करायचं, स्टिचिंग कसं करायचं, अस्तर लावून कटिंग स्टिचिंग कसं करायचं, विदाऊट अस्तरचं कटिंग आणि स्टिचिंग कुर्तीचं कसं करायचं हे तुमच्याशी शेअर केलं होतं. त्याचप्रमाणे मी तुम्हाला नेक नेक रेडी करताना त्याला अस्तर लावून कसं नेक रेडी करायचा, विदाऊट अस्तर आणि विदाऊट कॅनव्हास पेपर यूज न without canvas paper neck ready कसा करायचा हे मी तुमच्याशी शेअर केलेलं होतं. तसेच प्रमा त्याचप्रमाणे आजही तुमच्याशी मी एक व्हिडिओ शेअर करणार आहे. पहा, त्यामध्ये मी तुम्हाला A line kurti A line kurti असते, सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालते ही कुर्ती, या कुर्तीचं कटिंग कसं करायचं हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. कटिंग करताना मी तुम्हाला पॉईंट टू पॉईंट सर्व माहिती डिटेल्समध्ये दिलेली आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला युजफुल टिप्स, खूप साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत तुमच्याशी, त्यामुळे व्हिडिओमध्ये स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण कुर्तीचं कटिंग करूयात.
चला तर मग आपण कटिंग करण्यासाठी कुर्तीवरती मापे टाकून घेऊयात. तर त्यासाठी मी कापड फोल्ड करून घेतलेलं आहे. जी खुली साईड आहे ती समोरच्या साईडला ठेवलेली आहे आणि जी पॅक साईड आहे ती नेहमी आपल्याकडेच करून घ्यायची असते. आणि इथं मी फोर फोल्ड कपडा घेतलेला आहे आणि पॅक साईड माझ्याकडे करून ठेवलेली आहे. तुम्हीसुद्धा असेच करू शकता. त्यानंतर आपण पूर्ण उंचीची मापं टाकून घ्यायची आहेत. पहा, यासाठी मी जो कपडा वापर केला वापरलेला आहे तो कॉटनचा कपडा यूज केलेला आहे आणि याचा याची लांबी आहे ती दोन मीटर उंची लांबी आहे आणि रुंदी जी आहे ती मी चव्वेचाळीस सेंटीमीटर किंवा चव्वेचाळीस इंचाची रुंदी मी या कापडाची घेतलेली आहे. तुम्ही अडीच मीटरसुद्धा तीन मीटरसुद्धा कापड या कुर्तीसाठी यूज करू शकता, जेणेकरून तुम्हाला चांगला फ्लेअर येईल. तर पहा, इथं आपण कुर्तीचं माप टाकून घेतलेलं आहे. या कुर्तीची पूर्ण उंची तयार जी आहे ती बेचाळीस इंच आहे आणि शिलाईसाठी दीड इंच अशी साडेत्रेचाळीस इंचावरती मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. पहा, तुम्हीसुद्धा असंच मार्किंग करून घ्यायचं आहे. तुमची जेवढी उंची असेल त्यामध्ये दीड इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा, इथं आपण वरच्या साईडला मापे टाकून घ्यायचे आहेत. तुमचा जेवढा शोल्डर असेल त्याचा निम्मा करून निम्मा जेवढं माप येईल तेवढं इथं आपण तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर पहा, याचा शोल्डर आहे तो चौदा इंच आहे, त्यामध्ये स त्याचा हाफ सात इंच होतो. तर मी तर सात इंचावरती शोल्डरचं माप टाकून घेतलेलं आहे. तेच माप आपण खालच्या साईडलाही टाकून घ्यायचं आहे सात इंचावरती. त्यानंतर इथं बघा, त्या लाईन आपल्याला जोडून घ्यायचे, मुंड्याचं माप टाकून घ्यायचं आहे. जेवढं आपण शोल्डर ठेवलेलं आहे या कुर्तीमध्ये तेवढंच आपण मुंड्याचं मापही टाकून घ्यायचं आहे, कारण या साईडला मी कमी उंचीचे गळे ते तयार करणार आहे, त्यासाठी जेवढा आपण शोल्डर तेवढाच मुंडा टाकून घ्यायचा आहे. तर इथं मी गळ्याची रुंदी आहे ती साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. गळा रुंदी साडेतीन इंच झाल्यानंतर आपला शोल्डर पण किती साडेतीन इंचच राहतोय. शिलाईमध्ये जाऊन आपला तीन इंचाचा शोल्डर रेडी होईल. मार्किंग केलेल्या ठिकाणी आपण इथं रेषा जॉईन करून घ्यायच्या आहेत. पहा इथं गळा उंची पण मी टाकून घेते बघा. गळ्याची उंची माझी तयार आहे साडेपाच इंच, तर त्यामध्ये अर्धा इंच शिलाईसाठी असं सहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आहे. गळ्याचंही आपलं इथं मार्किंग करून झालेलं आहे. पॉईंट जोडून घ्यायचे आहेत गळ्याचे सुद्धा आपण. तर पहा इथं गळ्याची तयारी झालेली आहे. आता आपण छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. तर जेवढी तुमची छाती असेल त्याचा चौथा भाग इथं मार्क प्लस हाफ इंच लुजिंग असं माप टाकून घ्यायचं आहे. पहा तर या कुर्तीची जी छाती आहे पूर्ण छाती ती पस्तीस इंच आहे. तर पहा पस्तीस इंच छाती आहे तर त्याचा चौथा भाग किती होतो, पावणे नऊ. पावणे नऊ प्लस हाफ इंच लुजिंगसाठी द्यायचं आहे आपल्याला. किती झाले, सव्वा नऊ. तर सव्वा नऊ इंचावरती आपल्याला फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि शिलाईसाठी आपल्याला दीड इंच त्यामध्ये ॲड करून शिलाईचंही मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला हाफ इंच डाऊन आपण शोल्डरच्या इथं हाफ इंच डाऊन करून घ्यायचं आहे आणि ते रेष जॉईन करून घ्यायची आहे. तर पहा ज्या साईडला मी मुंड्याची लाईन मारले त्या साईडला आपण हाफ इंच डाऊन करून घेतलेला आहे. का तर या कुर्तीचे दोन्हीही गळे मी कमी उंचीचे ठेवणार आहे त्यामुळे. त्यानंतर आपण इथं कमरेची उंची टाकून घ्यायची आहे. कमरेची उंची आहे साडेतेरा इंच प्लस हाफ इंच शिलाई मार्जिन असं चौदा इंचावरती इथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तुमची जेवढी कमर असेल त्यामध्ये तुम्ही हाफ इंच ॲड करून कमरेची उंची टाकू शकता. कमरेची उंची टाकून झाल्यानंतर आपल्याला इथं कमरेचं मापही टाकून घ्यायचं आहे. तर कमरेचं माप जेवढं असेल आपलं त्याचा चौथा भाग आपल्याला माप टाकून घ्यायचं असतं. तर या कुर्तीची जी कमरेची कमर आहे ती पूर्ण कमर बत्तीस इंच आहे, त्यामध्ये आपल्याला त्याचा चौथा भाग करून माप टाकायचं आहे. पहा चौथा भाग किती आहे, आठ प्लस लुजिंगसाठी आपल्याला हाफ इंच ॲड करून घ्यायचं आहे. झाले किती, साडेआठ प्लस त्यामध्ये शिलाईसाठी दीड इंच असं आपण दहा इंचावरती टोटली मार्किंग करून घ्यायचं आहे. या कुर्तीसाठी शीटगेरचं माप टाकण्याची काही गरज नाही आहे. त्यानंतर पहा इथं मार्किंग करून झालेलं आहे आपलं. मुंड्याची मापेही मी टाकून घेतलेली आहेत. त्यानंतर खालच्या साईडला आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं पहा आपली पूर्ण उंची बेचाळीस आणि शिलाईसाठी दीड इंच असं साडेत्रेचाळीस इंचावरती आपण खाली मार्किंग करून घेतलं होतं उंचीचं स्टार्टिंगला.
तर आता खालच्या साईडला आपण थोडं कर्व घेणार आहोत, कारण ही कुर्ती नंतर स्टिच झाल्यानंतर किंवा यूज करताना आपल्याला नंतर ते त्याची दोन टोके आहेत ते बाजूला येऊ नये, त्या त्यासाठी पहा मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे. सेंटरला तिथं मी ठेवलेलं आहे, जिथं मी गळ्याचं माप टाकले तिथं टेप ठेवला आहे वरच्या साईडला आणि तो टेप असा फिरवून इथं साडे त्रेचाळीस इंच जिथे येईल तिथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथं फोल्ड करून घेते आणि पहा अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. अजून एक पद्धत आहे याची, तुम्ही असं फो असं तरी म्हणजे टेप वगैरे फिरवून तरी माप टाकू शकता, नाहीतर जिथं आपण शिलाईचं म्हणजे स्टार्टिंगचं जे आपण मार्किंग केलं होतं तिथून दोन ते तीन इंचावरती अडीच ते तीन इंचावरती तुम्ही वरती वरच्या साईडला टी मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ती लाईन जोडून घ्यायची आहे तुम्हाला. या दोन्ही पद्धतीनं तुम्ही मार्किंग करू शकता. त्यानंतर आपल्याला जे मार्किंग केलेलं आहे त्या रेषा जॉईन करून घ्यायच्या आहेत सर्व. जेवढा तुम्हाला घेरा हवा तेवढं तुम्ही कमरेच्या खाली तिरपी लाईन मारून घेऊ शकता. तर पहा इथं आपलं मार्किंग करून झालेलं आहे कुर्तीचं. त्यानंतर आपण कटिंग करून घेऊया. किती सुंदर आणि सोप्या पद्धतीने पहा मी इथं तुम्हाला कुर्तीचं कटिंग कसं करायचं, मार्किंग कसं करायचं हे सांगितलेलं आहे. आशा करते की मी माझी ही सांगण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल किंवा मी माझं हे सांगणं तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला जर काही यामध्ये शंका असेल तर तुम्ही मला तसं कमेंट्समध्ये नक्की सांगू शकता. तुमच्या शंकेचे निरसन करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर पहा अशा पद्धतीनं आपलं इथं कटिंग कुर्तीचं करून झालेलं आहे. आता आपण इथं नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आणि प त्याच्या आधी आपल्याला इथं शोल्डरच्या ठिकाणी जो आपण हाफ इंच डाऊन करून घेतला होता ना त्यातलंही कटिंग करून आपल्याला घ्यायचं असतं. आणि ते आवर्जून तुम्ही लक्षात ठेवून ते कटिंग करा, नाहीतर कधी कधी कसं होतं ते कटिंग करायचं हाफ इंचाचं जे आहे ते राहून जातं. तर पहा इथं मी हाफ इंचाचं कटिंग करून घेणार आहे आणि नॉचेस पण देऊन घेणार आहेत. तर पहा इथं गळ्याच्या ठिकाणी मी नॉच देऊन घेतलेला आहे. गळ्याचा सेंटर जो आहे तिथं आपण नॉच देऊन घ्यायचा आहे. नंतर जिथं शोल्डरचं माप टाकलं आहे तिथंही आपल्याला नॉच देऊन घ्यायचं आहे. त्याआधी पहा मी इथं कटिंग करून घेते शोल्डरच्या ठिकाणी जे हाफ इंच डाऊन केलं होतं ना आपण तिथं मी पहिल्यांदा कटिंग करून घेते आणि आता आपण नॉच देऊन घ्यायचा आहे. नॉच का द्यायचा तर दोन्ही ठिकाणी आपले म्हणजे फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्टला तिथं नॉच म्हणजे आपल्या लक्षात येऊ शकतं आपण इथं शोल्डरचं मार्किंग केलेलं आहे ते. आणि नंतर फ्रंट जो बॅकला साईड आहे ना, बॅक पार्ट जो आहे ना तो आपल्याला बाजूला घेऊन बाजूला करून घ्यायचा आहे आणि इथं फ्रंट आर्म होलचंही कटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीनं आपलं कुर्तीचं कटिंग अगदी सोप्या पद्धतीने कटिंग करून झाले आहे. माझी ही कटिंग करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.